मी प्रतीक्षा ठाकरे न्यूज स्टार 5 मराठी मध्ये आपले स्वागत आहे पाच सेंट्रल पार्टनर पार इस्लामपूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती लावून आंदोलन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे बदलापूर घटनेच्या विरुद्धात महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती परंतु हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवून कारवाई करण्याचा इशारा दिला होता त्यामुळे शरद पवार यांच्यासह उद्धव ठाकरे व काँग्रेस यांनी हा बंद मागे घेत असल्याचे जाहीर केले मात्र या विरोधात संपूर्ण राज्यात काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचे सांगण्यात आले शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या फिती बांधून महायुती सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या माननीय राजेश कांबळे सांगली जिल्हा मुख्य प्रभारी महाराष्ट्र बंदचा आव्हान महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्याविरोधात गेली काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली जी लोकं सरकार अडचणी झालं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात असे काही लोक कोर्टात गेले कोर्टाने निर्णय दिला कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक महिला लहान मुलं सर्व एकत्रून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात उद्धवजी मुंबई आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले